M S E B च्या दक्ष प्रहरांनी निभावले आपले कर्तव्य. अमरावतीत पावसाने घातलेल्या धुमाकुळामुळे शहर जलमय झाले होते. अशातच रात्री साडेआठच्या या सुमारास M S E B च्या कार्यालयात ग्राहकांचे फोन येतात आणि लाईट गेल्याची तक्रार करतात. ग्राहकांना सुरळीत वीज पुरवठा व्हावी या मानसिकता घेऊन ही मानसिकता घेऊन चालणाऱ्या वीज कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी लगेच ऍक्शन घेत फॉल्ट शोधायला सुरुवात केली. टू हंड्रेड केव्हीचा ट्रान्सफॉर्मर विद्याभारती कॉलेज कॅम्प परिसर अमरावती बिघाड झाल्याचे दिसून आले. सुमारे तीनशे पंधरा ग्राहकांची वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणचे प्रकाश प्रकाश दूतांनी तात्पुरता दाखवत ट्रान्सफॉर्मर बदलण्यात आले. सुमारे रात्री साडेबाराच्या विद्युत पुरवठा सुरू केला. या नैसर्गिक काळात महावितरणकडून मिळालेल्या तात्पर वीज सेवेचे स्थानिक नागरिकांकडून सहाय्यक अभियंता श्री विनायक वाढवे, प्रधान तंत्रज्ञ मोहम्मद नासिर, हरीश इंगोले व कॉन्ट्रॅक्टर लाकोडे व शेगोकर कौतुक केले व आभार व्यक्त केले.